रंगी रंगे व श्रीरंगे काय भुललासी पतंगे, शरीर जयाचे ठेवणे धरिसी अभिलाष काजनी. नव्हे तुझा हा परिवार द्रव्य दारा क्षणभंगुर, अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठू धरा. तुकाराम महाराजांचा हा तीन चरणाचा अभंग. तीन चरणाच्या अभंगामधून तुकाराम महाराज या जीवनातली माया आणि या जीवनातलं सत्य काय या दोघांमधलं अंतर तुकाराम महाराज या तीन चरणाच्या माध्यमातून त्यांच्या अभंगातून आपणासमोर मांडतात, विषेद करतात. तुकाराम महाराज म्हणतात की बाबा, तुला जो वाटतो तुझा धन, तुझा वाडा, तुझं गोत्र हे सगळे आपले आहेत, पण हे काही काळासाठी तुझे पाहुणे आहेत. शेवटपर्यंत हे तुझ्यासोबत नाही राहणार, कारण आपलं आयुष्य फार थोडं आहे आणि आपण फार थोडे दिवसाचे या ठिकाणी या मृत्यूलोकात पाहुणे आहोत. म्हणून तुझ्यासोबत जे काही येईल ते फक्त देवाचं नाव किंवा तू केलेलं पुण्यकर्म हे तुझ्यासोबत येईल, असं तुकाराम महाराज सांगतात. तुकाराम महाराज शेवटला सांगतात की बाबा, हे जे आहे तू संकटाच्या काळात तुला कोणी सोडवणार नाही किंवा तुझ्यासोबत कोणी येणार नाही. ज्यावेळेस तुझ्या वेळ येईल जायची त्यावेळेस फक्त तुझ्या पुण्यकर्मानं तुला सुटण्याची हे भेटेल. तुकाराम महाराज आणखी एका अभंगामधून सांगतात की बाबा, नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रासावया, काळाचे हेवडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. तुकाराम महाराज म्हणतात की बाबा, हे जग एक मायाजाळ आहे आणि या मायाजाळात तू गुंतू नको, या मायाजाळामध्ये तू गुंतून राहू नको, स्वतःला यापासून दूर ठेव. जे तुला दिसतंय ते खोटं आहे, जे दिसत नाही ते खरं आहे. हे जग दिसतंय पण तुला याच्यामध्ये माया आहे. या मायेच्या नादाला तू लागून आपलं हे जीवनाचा वेळ वाया व्यर्थ घालू नको, या मायेमध्ये गुंतू नको. तुझ्या वेळ आली ना तुला तुझे आईबाप सोडवणार नाहीत, ना कुठले पाहुणे रावणे सोडवणार नाहीत, कोणीच सोडवणार नाही. इतकेच काय तर तुकाराम महाराज हे सुद्धा म्हणले, सोडविना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरे भले भले. आणि शेवटला तुकाराम महाराज म्हणतात की बाबा, सोडविना तुला, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. म्हणून तू तुझं भजन कर. आणि तुकाराम महाराज याच अभंगातून सांगतात, अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठू धरा, असा हा अभंगाचा एकूण भावार्थ आहे.